रायगडमधील खालापूर तालुक्यातील लोधिवली येथील सेंट जोसेफ शाळा अलीकडे एका व्हायरल व्हिडिओमुळे चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. शाळेच्या आवारात विशेषतः बस उभ्या राहणाऱ्या ठिकाणी पाईपलाईनचे काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण परिसर चिखलाने भरलेला असून कोवळ्या वयातील लहान मुले या चिखलातून रडत चालताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला असून पालकांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. मोठ्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या शाळेत खालापूर, कर्जत तालुक्यातील व परिसरातील बड्या घरातील मुले शिक्षण घेत आहेत. मात्र वारंवार अशा प्रकारच्या घटनांमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अलीकडेच या शाळेच्या एका बसमध्ये लहान मुलींच्या लैंगिक शोषणाची घटना उघडकीस आली होती. त्यामुळे आधीच धास्तावलेले पालक आता या चिखलाच्या समस्येमुळे अधिकच चिंतेत आहेत. या प्रकरणात भाजपच्या जिल्हा पदाधिकारी सुषमा ढाकणे यांनी उघडपणे आवाज उठवला असून त्यांची मुलगीही याच शाळेत शिकत आहे. त्यांनी स्थानिक ग्रामपंचायत, पंचायत समिती, शिक्षण विभागाकडे तातडीने तक्रार दाखल करण्याची तयारी दाखवली आहे. शाळा प्रशासन आणि संबंधित शासकीय विभागांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणं अत्यंत आवश्यक झाले आहे.
ये गाडीमध्ये ये. ए ये इकडे, गाडीमध्ये ये बाळा, इकडे इकडे, पाण्यातून ये इकडे. ये बाळा,
अन्यथा पालकांचा रोष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. मुलांच्या सुरक्षेचा आणि आरोग्याचा प्रश्न कोणीही दुर्लक्ष करू शकत नाही.
ये माझ्याकडे हात दे बाळा. तुमची बस कुठे आहे? ये आतमध्ये ये, बसमध्ये ये. ये बाळा इकडे इकडे, मी घेते ये. तुमची बस कुठे आहे? ये ये इकडे ये. थांब, पुढे नको जाऊ, थांब इथेच. पाय धू. हा अरे.